चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण रुपये पैसे या घटकाअंतर्गत शाब्दिक उदाहरण पाहूया. काही शाब्दिक उदाहरणं यावर विचारलेले आहेत, तर ते शाब्दिक उदाहरण पाहूया. आता घ्या, पहिलं उदाहरण घ्या, परीक्षेला आलेलं उदाहरण आहे, लिहा, हेडिंग टाका, रुपये पैसे शाब्दिक उदाहरण. रुपये पैसे शाब्दिक उदाहरणे. पहिलं उदाहरण लिहा, शारदाने एक वही, खूप महत्वाचा प्रश्न आहे पहा, 2018 नवोदयच्या एक्झामला हा प्रश्न आलेला आहे. चला पहा आता इथं थोडा गोंधळ होतो तुमचा, नीट लक्ष द्या. एक वही रुपये 25.50 ला, म्हणजे 25.5 रुपयाला एक वही, पेन 7.5 रुपयाला, आणि इथं सहा पेन्सिली प्रत्येकी एक 1.25 रुपयाला असं म्हटलं. ते तीन वस्तू दुकानदाराकडून घेतल्या, दुकानदाराला 50 रुपयाची नोट दिली, दुकानदार तिला किती रुपये परत करेल असा प्रश्न आहे. एकूण बेरीज किती नाही, परत किती करेल. वही किती रुपयाला आहे? 25.50, पेन 7.50, 7.5 रुपयाला, आणि पेन्सिल, आता पेन्सिल 6 आहेत आणि प्रत्येकी 1.25 रुपयाला आहे, है ना, 6 पेन्सिल आहेत. आता 6 पेन्सिल म्हणजे 6 गुणिले 1.25, 25 सक्का 6 पंचे 30, हातचे आले 3, 6 2 12 आणि 3 15, हातचा आला 1, 6 1 6 आणि 1 7, याचे सुद्धा 7 रुपये 50 पैसे होतील, 7.5. ठीक आहे, करा बेरीज, 0 1500 5 चाल 1, 14 5 8, 14 14 5 19 20, हातचे आले 2 4, 40 रुपये 50 पैसे. किती झाली बेरीज? 40 रुपये 50 पैशाचं सर्व सामान घेतलं तिनं, पण त्यांनी काय म्हटलं, तिने दुकानदाराला 50 रुपये दिले, मग 50 रुपये दुकानदाराला दिले, मग परत करायची रक्कम 40 रुपये. बरेच मुलं हे वजाबाकी करायचं विसरतात, 40 रुपये 50 पैसे उत्तर काढतात ना, ऑप्शन सी म्हणतात, पण दुकानदाराला 50 रुपयाची नोट दिली, दुकानदार किती रुपये परत करेल, वजाबाकी करावं लागेल शेवटी, 10तून 5 जात नाही, 5 9, तर 9 रुपये 50 पैसे, 9 रुपये 50 पैसे दुकानदार 9.5 रुपये तिला परत करेल. ऑप्शन ए उत्तर आहे. लिहून घ्या, इथं चूक करायची नाही. लिहून घ्या, व्यवस्थित लिहून घ्या. वजाबाकी करायचं विसरायचं नाही. आपण दुकानावर गेलो, 2-3 वस्तू आणल्या, मग आपण दुकानदाराला एक 100ची किंवा 50ची 200ची नोट देतो, मग दुकानदार आपल्याला किती रुपये परत करतो हे पाहायचं. दुसरा प्रश्न घ्या असाच. प्रश्न दुसरा क्लिअर दिसते का रे? कृष्णा बडे.
Yes sir.
हा सांग,
सर
लक्ष द्या.
नाही,
हा काय घेतलं?
तिने रजिस्टरने का 45.50 ला एक खरेदी केलं
हा 45.50, ठीक आहे.
आणि एक पेन 12.50 ला.
12.5 आहे ना?
12.5. आणि पेन्सिली 10 खरेदी केल्या आणि प्रत्येकी किंमत आहे 5.25 रुपये.
मग काय करायचं दोघांचा
गुणाकार
किती होईल मग? 10 गुणे 5.25
5 52
52.5.
52.5.
हे बघा 10 आणि 5.25 चा गुणाकार, एक शून्य फक्त पुढे न्यायचा. हा कर बेरीज सर्वांची.
50 हातचा गेला एक. 5 6 7 8 9 10.
10 हातचा आला एक.
5 आणि 4 9 1 10 11.
किती आलं उत्तर?
10.50, 150.
150 रुपयात सामान झालं, पण तिने दुकानदाराला किती रुपये दिले?
त्याची नोट एक
200 रुपयाची एक नोट दिली है ना?
म्हणून 2 मायनस करायची ती.
हा मग 110.50 मायनस करायचे.
शून्यातून शून्य केला शून्य. 5 ला तिकडून 2 त्यातला एक, तर ते
हा एक मिनिट, 10 9 9 1.
एक.
हा
10 मधून 5 गेले 5, 909, 909 0.
8.
नाही, 8. तिथं 8 सर, 8 8 सर, 8 तिथं.
काय आलं उत्तर?
89.5, 89.50.
89 रुपये 50 पैसे दुकानदार तिला परत करेल.
अरे
घ्या लिहून व्यवस्थित.
तर माईक बंद करू.
हा समजावून घ्या.
चला, झालंय का?
कोणाकोणात झालंय? झालं असेल तर हात वर करा. कोणाकोणात झाला हात वर करा. झालंय? चला नेक्स्ट, पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न घ्या. लिहा तिसरा प्रश्न. स्वप्नीलने एक टरबूज 50 रुपये 75 ला, 50 रुपये 75 पैशाला, एक खरबूज 20 रुपये 25 पैशाला आणि 15 संत्रे प्रत्येकी 3 रुपये 50 ला खरेदी केले. तर त्याने दुकानदाराला 200 रुपयाची एक नोट दिली. दुकानदाराने किती परत केले सांग. ओम, प्रश्न वाच आणि सांग.
Yes sir.
प्रश्न वाच बाळ.
स्वप्नीलने एक टरबूज रुपये 50.75 ला, एक खरबूज रुपये 20.25 ला आणि 15 संत्रे प्रत्येकी रुपये 3.50 ला खरेदी केले. त्याने दुकानदाराला 200 रुपयाची एक नोट दिली. तर दुकानदाराने त्यास किती रक्कम परत केली?
बरोबर, ठीक आहे. काय काय खरेदी केलं ते लिहूया आपण, चालेल?
हो सर.
हा, पहिलं काय खरेदी केलं स्वप्नीलनं?
टरबूज.
टरबूज. टरबूज किती रुपयाला? एक,
50.75.
हा, 50.75. म्हणजे 50.75 मध्ये शाब्दिक मध्ये काय वाचलं जाईल याला?
51.75.
51.75, करेक्ट. त्यानंतर एक खरबूज खरेदी केलंय.
हो सर.
हा, तो फळाच्या दुकानावर गेला आणि यानं एक एक नग खरेदी केले. खरबूज, टरबूज. खरबूज किती रुपयाला घेतलंय? 20 रुपये, म्हणजेच 20.25 रुपये.
20.25. 26 रुपये.
हा, आणि संत्रे कसे खरेदी केलेत? संत्रे
15 संत्रे 3.50 ला खरेदी केले.
15 नग आहेत, 15 संत्रे आहेत आणि एका संत्र्याची किंमत किती?
हो सर.
प्रत्येकी 3.50.
3.50.
3.50 म्हणजे यांचा गुणाकार होईल. मग किती होतील?
हो सर.
15,
15 0 0.
हा, 15 0 0.
15 पाची 75, 5 हातचे गेले 7.
5 हातचे आले 7. हा,
15 त्रिक 45 आणि 7 52.
45, 52, 52 रुपये 50 पैसे, बरोबर आहे का?
हो सर.
यांची काय होईल? बेरीज होईल.
बेरीज.
खरेदी केलंय, मग किती होईल? 5 आणि 5 10, 1, 7 आणि 1 8 आणि 2 5,
5 आणि 5 10, 0, हातचा गेला 1. 7 आणि 1 8, 2 10, 5 1500 5, हातचा गेला 1.
5 1, 1 आणि 2,
2 आणि 1 3. 5 आणि 5 10 आणि 2 12.
म्हणजे 123 रुपये 50 पैसे झाले.
50 पैसे. हो सर.
हा, त्या फळाचे किती रुपये झाले? 123 रुपये 50 पैसे. मग स्वप्नीलने किती रुपयाची नोट दिली होती?
200 रुपयाची.
200 रुपयाची नोट दिली होती, बरोबर?
हो सर.
हा, मग 200 मधून एवढे आपल्याला काय करावं लागतील? वजा करावं लागतील खर्च. 123 रुपये
पॉईंट 50.
पॉईंट 50. आता याची वजा बाकी.
शून्यातून शून्य गेले शून्य. शून्यातून 5 जाते म्हणून मागून एक हातचा घ्यायचा.
शून्य हातचा घ्यायचा तर हा बी शून्य, हा पण शून्य. मग इथून हातचा
हो सर. म्हणून 2 कडून घ्यायला लागल. 2 ला 1, इथं 10, तिकून पुन्हा 1 9, इथं 10 पुन्हा 9, एक इथं.
एक गेला, इथं 10, तिकडे पाठवलं तर 9 होते, परत इथं 9 होत. हा, 10 मधून 5 गेले,
हो सर. 10 5 गेले 5.
9तून 3 गेले,
9 मधून 3 गेले 6. 9 मधून 2 गेले 7.
9 मधून 2 गेले, 1 मधून 1 गेला,
एकातून 1 गेला 0.
म्हणजेच किती रुपये तो?
76.5.
76.5 रुपये. ठीक आहे, चला लिहून घ्या.
हो सर. सर माईक बंद करू.
कर बाळा बंद. कोणा कोणा झालंय? झालंय, ठीक आहे. चला आजच्या क्लासचा शेवटचा क्वेश्चन घेऊया आपण. शेवटचा प्रश्न या टाईपवरचा लिहा. प्रश्न चौथा लिहा. मोहन, चल आराध्या माईक चालू कर, प्रश्न वाच आणि उत्तर सांग. चल.
Yes sir. मोहनने एक वही रुपये 30.50 ला, एक पेन रुपये 12.50 ला आणि 10 पेन्सिल प्रत्येकी रुपये 2.25 ला खरेदी केल्या. त्याने दुकानदाराला 200 रुपयांची एक नोट दिली, तर दुकानदाराने त्याला किती रक्कम परत केली असेल?
मग काय काय खरेदी केलं ते पाहूया. काय काय खरेदी केलं मोहननं?
वही.
वही, वही केवढ्याला घेतली, त्याची किंमत?
30.50.
30.50 म्हणजे 30.5 रुपयाला. ठीक आहे. त्यानंतर एक पेन खरेदी केली.
पेन
12.50.
12.50 ला. आणि पेन्सिली मात्र जास्त खरेदी केल्यात आणि प्रत्येकी एका नगाची किंमत दिलेली आहे आपल्याला.
हो.
पेन्सिली किती खरेदी केल्यात?
2 10.
10. आणि एका पेन्सिलची किंमत आहे 2 रुपये,
2.25.
म्हणजे 2.25 रुपयाला एक पेन्सिल खरेदी केली. मग 10 पेन्सिलची किंमत किती होईल?
22.50.
सरळ सरळ एक पॉईंट पुढे जा, ढकलायचा पुढं उजवीकडे गुणाकार करताना 22.50 रुपये होतील. मग यांची बेरीज करावं लागेल, मग एकूण खर्च कळेल आपल्याला किती होतील. 0
0.
पुढं 5 अधिक 5 अधिक 5 किती?
15.
1500 5, आजचाला 1,
1.
1 आणि 2 3 आणि
5. 5.
5 3 आणि 1 4 2 6, 65 रुपये 50 पैसे होतील.
आणि 6. हो.
होतील का?
हो सर. आता वजाबाकी करायची.
हा, 200 रुपयाची नोट दिली ना, 65 रुपये 50 पैसे.
हो. आता वजाबाकी करायची.
मग
200.
किती रुपयाची नोट दिली त्यानं?
200.
हा, 200 रुपयाची दिली. त्याच्याकडे 200चीच होती बाबा, त्यानं 200 दिली.
200.00 वजा 0
हम्म हम्म
50
हम्म
0.
हम्म 0. हा,
हातचा आला 1 10 5. सर, डायरेक्ट आन्सर सांगू का?
आता 0
डायरेक्ट आन्सर सांगू?
शून्यातून 5 नाही जात नाही. मग हातचा इकडे घेतला, इकडे होतील 1, इथे होतील 9 9 आणि इथं 10. 10 मधून 5 गेले
10. 5.
5, 9तून 5 गेले
4.
हा, 9तून 6 गेले
9तून 6 गेले 3.
3 आणि एकाशी 1, म्हणजे किती रुपये उरतील? 101. दुकानदार किती परत करेल? 134 रुपये.
134 रुपये पॉईंट 50 पैसे.
हा, 134 रुपये 50 पैसे देईल तो.
हो सर.
मोहनकडे 200 रुपयाचीच नोट होती, त्यानं 200ची नोट दिली. ठीक आहे, चला कोणा कोणाचं आलतं रे उत्तर? आलत, ठीक आहे. चला, अशा पद्धतीने आपण रुपये पैशा संदर्भातल्या सगळ्या गोष्टी पाहिल्या. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. लिहून घ्या फास्ट आहे.
सर्वांनी लिहून घ्या. कोणाकोणात झालंय हातवर करा. ठीक आहे, चला. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. थोड्या वेळानं तुमच्या ग्रुपवर गृहपाठ टाकला जाईल, तो गृहपाठ सोडवा. ठीक आहे, चला या ठिकाणी मी थांबतो.